प्रसादाचा शिरा हा योग्य प्रमाणात करायचा असतो. करताना हा प्रसाद आपण सव्वाच्या पटीत करतो, म्हणजे सव्वा वाटी, सव्वा पाव किंवा सव्वा किलोचा देखील हा प्रसाद केला जातो. आज मी तुम्हाला सव्वा वाटीचं प्रमाण घेऊन हा प्रसाद कसा करायचा ते दाखवणार आहे. या ठिकाणी आपल्याला जेवढ्या वस्तू घ्यायच्या आहेत त्या घेताना एखादी वाटी ठरवून त्या वाटीने मोजून आपल्याला घ्यायची आहे. इथे मी एक छोटी स्टीलची वाटी घेतली आहे व त्या वाटीने मोजून मी प्रत्येक मोठ्या वाटीत सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर व सव्वा वाटी तूप घेतलं आहे. आता हे प्रमाण मोजताना एक वाटी ठरवली की तीच आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर ड्रायफ्रुट्स घेतले आहे, वेलची पूड घेतली आहे, थोडंसं सुंठ पावडर व त्यानंतर आपल्याला तुळशीचं पान लागणार आहे व केळं लागणार आहे. त्यानंतर दुधाचं प्रमाण घेताना आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला 3 पटीत दूध घ्यायचं आहे. म्हणजे आता आपल्याला इथे 3.75 वाट्या दूध लागणार आहे. आता हे दूध मी वाटीने मोजून 3.75 वाट्या घेतले आहे. तुम्ही 3.5 वाट्या घेऊन नंतर लागलं तर आणखी पाव वाटी दूध ॲड करू शकतात. आता एका बाजूने आपलं दूध मी गरम करायला ठेवलं आहे व दुसऱ्या बाजूने एका भांड्यात आपण जे सव्वा वाटी तूप घेतलं होतं ते छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी इथे मी सर्व तूप घालून घेतलं आहे व तूप छान गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालं की गॅस हा आपल्याला मीडियम ठेवायचा आहे व यात आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालताना तूप हे छान असं कडकडीत तुम्ही गरम करून घ्या, म्हणजे रवा हा छान फुलायला लगेच सुरुवात होते. तुम्ही इथे बघू शकता तुपात रवा घालतात छान असा फुलायला सुरुवात झाली आहे. यानंतर आपल्याला गॅस हा अगदी बारीक ठेवून रवा हा छान असा लालबुंद भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकतात रवा हा छान असा आपला तुपात भाजला जात आहे. आपण ज्यावेळेस प्रसादाचा शिरा करतो त्यावेळेस रवा हा मंद आचेवर छान असा लालसर भाजावा, म्हणजे आपला प्रसाद हा छान मोकळा भरभरीत तयार होतो, चिकट होत नाही. आता इथे बघू शकता तूप हे आता रव्यापासून अगदी सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी आपण सारख्या प्रमाणात तूप, रवा व साखर वापरले आहे, त्यामुळे आपला हा प्रसादाचा शिरा अगदी परफेक्ट हा बनून तयार होणार आहे. या ठिकाणी बघू शकता छान असा रवा आपला भाजला आहे. आता यात आपण ड्रायफ्रुट्स घालून घेतले आहे. या स्टेजला आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे आहे व त्यानंतर लगेचच यात केळाच्या स्लाइस करून घातलं आहे. इथे आपण एक केळं वापरलं आहे. अशा पद्धतीने रवा तुपात भाजत असतानाच आपल्याला केळं देखील रव्यासोबत शेवटी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे यामुळे केळं हे प्रसादात काळं पडत नाही व प्रसाद खाताना केळं हे गिळगिळीत देखील लागत नाही. अगदी छान असं खमंग केळ रव्यासोबत छान असं भाजले जातं. आता साधारण मिनिटभर आपल्याला केळ व रवा हे एकत्र भाजायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता केळ व रवा एकत्र भाजला की मिश्रण हे कोरडं होतं. अशा पद्धतीने तूप तुम्ही बघू शकतात अजिबात तूप या ठिकाणी दिसत नाही.
या ठिकाणी आपलं मिश्रण हे छान असं खमंग भाजलं गेलं आहे. तुम्ही बघू शकतात रंग देखील अगदी सुरेख आला आहे. यानंतर आपण तापत ठेवलेलं दूध हे अगदी थोडंसं यावर घालून घ्यायचं आहे, म्हणजे शिंतोडे अंगावर उडत नाही. अगदी थोडंसं दूध घालून एकदा मिश्रण हे छान असं एकत्र करावं व त्यानंतर आपल्याला राहिलेलं सर्वच दूध यात घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं दूध घातलं की मग आपल्या अंगावर शिंतोडे उडत नाही, नाहीतर मग एकदाच दूध घातलं की खूप सारे रव्याचे शिंतोडे अंगावर उडू शकतात. आता यात आपल्याला सुंठ पावडर व वेलची पावडर घालून घ्यायची आहे. इथे सुंठ पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही वापरली नाही तरी चालेल, परंतु प्रसादाच्या शिऱ्यात वेलची पावडर जरूर घालावी. प्रसादाचा शिरा हा अगदी छान असा चवीला तयार होतो. या ठिकाणी आता हे मिश्रण आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यावर आपण झाकण ठेवलं आहे. साधारण अर्धा मिनिटभरच आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. या ठिकाणी अर्धा मिनिट झाला आहे. आता आपण झाकण काढलं आहे व आपल्याला रवा छान असा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान असं मोकळं हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. त्यानंतर यात आपण 1.25 वाटी साखर घालून घेणार आहोत व साखर घालून देखील आपल्याला हे मिश्रण छान असं एकत्र करून शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अजिबात हे मिश्रण चिकट दिसत नाही, अगदी छान असा मऊसूत आपला प्रसादाचा शिरा दिसत आहे. आता हे मिश्रण आपल्याला साधारण अर्धा मिनिटभर एकत्र करून छान असं शिजवून झालं की आपल्याला पुन्हा एकदा या मिश्रणावर अर्धा मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे रवा व साखर छान असं एकत्र शिजलं जातं व प्रसादाला छान अशी चव येते. या ठिकाणी आता अर्धा मिनिट झाला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी मंद आचेवर आपण हा अर्धा मिनिटभर प्रसादाचा शिरा शिजवल्यानंतर यातून छान असं तूप बाहेर यायला सुरुवात झाली आहे, म्हणजे परफेक्ट असा आपला हा प्रसादाचा शिरा तयार आहे. तुम्ही बघू शकता दिसतानाच हा प्रसादाचा शिरा अगदी परफेक्ट असा दिसत आहे. अजिबात चिकट न होता आपला हा अगदी मोकळा भरभरीत हा प्रसाद तयार झाला आहे. त्यानंतर शेवटी यात आपण तुळशीचे 4 ते 5 पानं घातली आहे व पुन्हा एकदा प्रसाद हा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील या श्रावणात सणासुदीला किंवा सत्यनारायणाच्या महापूजेसाठी हा प्रसाद नक्की ट्राय करा व रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.